रोज सकाळी घराबाहेर उंबरठ्यावर पाणी शिंपडल्याने काय होते? महिलांनी रोज करा हे काम. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल किंवा ऐकलं नसेल, परंतु रोज सकाळी जेव्हा घरातील स्त्री, घरातील महिला उठते, अंघोळ करून होते, जेव्हा आपण आपल्या घराचे मुख्य दार, मुख्य दरवाजा उघडतो, त्या क्षणी, त्या वेळेसच उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं असतं. हे का शिंपडायचं असतं आणि हे रोज का करावं याबद्दल तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या घरात दैवीय वास असतो, आपण देवपूजा करतो, दैवीय शक्ती असते, सकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे वाईट शक्ती, वाईट ऊर्जा, नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करत नाही. ती रात्री आपल्या घरात येण्याचा प्रयत्न करते, पण आपल्या घरात पवित्रता, शुद्धता, दैवीय शक्ती असते, म्हणून घराच्या बाहेर उंबरठ्यापर्यंतच या वाईट शक्त्या किंवा नकारात्मकता येऊ शकतात. आणि जेव्हा मित्रांनो आपण सकाळी आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडतो तेव्हा त्या शक्ती तिथेच वास केलेला असतो, त्यांनी तिथे येऊन अशुद्धता त्यांनी केलेली असते, आपले पावित्र्य नष्ट त्यांनी केलेले असते. म्हणून महिलांनी सकाळी उठल्यावर दरवाजा उघडल्याबरोबर एका ग्लासात किंवा तांब्यात पाणी घेऊन जायचं आहे आणि उजव्या हातात ते पाणी घेऊन थोडं उंबरठ्यावर शिंपडायचं, थोडं समोर उंबरठ्याच्या समोर पायरी असेल, ओटा असेल तिथे थोडं शिंपडायचं आणि बाकी पाणी बाहेर शिंपडायचं किंवा फेकून द्यायचं. पण आधी उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं, याने आपला उंबरठा, उंबरठ्याच्या समोरील पायरी किंवा ओटा शांत होतो, शुद्ध होतो. म्हणून हे पाणी शिंपडायचं आहे. रोज दररोज हे काम करायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर दरवाजा उघडल्यावर, असं नाही की दरवाजा आता उघडते मग येते आणि मग करते, नाही, दरवाजा उघड उघडायला तुम्ही जाल तेव्हा पाणी सोबत हातात घेऊनच जा. उघडल्याबरोबर आधी पाणी शिंपडा, त्यानेच उंबरठा, घर शुद्ध आणि शांत होईल. ती ऊर्जा, जी वाईट ऊर्जा, वाईट शक्ती आहे ती तिथेच नष्ट होईल. म्हणून हा उपाय तुम्हाला रोज करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.